नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो, आज आपण परत चाललो एक देवळामध्ये आणि शिमगा आता झालाय, संपलाय शिमगा. आणि पाच सहा दिवस शिमगा करून आता आमचा शिपणा पण पडलाय आणि शिपणा पडला आणि नंतर मग आता शिपण्यानंतर आलाय तो म्हणजे पॉस. पॉस म्हणजे देवळामध्ये जेवण असतं, तर ते जेवण आम्ही आता बनवायला करायला आणि जेवायला पण चाललो आहे. तर चला जाऊया देवळामध्ये. तर हे बघा, हे आमचे बैल आणि हे काका आमचे. एक बैल कुठं आहे?
तो पाठी आहे, पिटते आहे. येईल तो.
तर चला जाऊया देवळामध्ये आता आपण. तर मित्रांनो, आता आपण आलो देवळामध्ये आणि हे तुम्ही बघू शकता की आता नारळ फोडतायत जेवणासाठी. आणि इकडे हे बघा, चूल पेटवला नाही आहे. पेटली पेटली काय?
काय संगोबाई म्हणजे फालतू गिरायचा कितना मजा है तुमको अभी आया. हाँ हाँ संगोबाई तो आदमी किती
हा बघ, लाकडं काय आहे, चिकन आहे. तर हे बघा इकडे
हम्म.
पत्रावळ्या किती आहे
इकडे ता तांदूळ निवडतात सर्व लोक आता,
दोनशे निवेद करतात
चारशे
दुपारी भात आहे ना त्याच्यासाठी.
चारशे पत्रावळ्या.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय लाकडं आणायला. तर जेवण बनवायचं आहे वरती. अरे घे मोबाईल ठेव खिशात. आणि आता आपण चाललोय लाकडं आणायला. हे बघा, हे दोघं जण आहेत.
काय फुटेल सुका आहे फुटेल तर.
मग घेऊन चल.
मोठा घ्यायचा की तू.
बघ केवढा बघ. तर मित्रांनो, हा बघा रोशन दादा किती लाकडा घेतला नाही ती. आणि समोर पण नेला नाही, गेलं वाटतं वरती.
संगोबाई फालतूगिरी मध्ये जरा असतं बरोबर नाही करायचं म्हणून करू नका संगोबाई.
हम्म झाली काय चाय?
हा झाले झाले.
झाली.
हा तू पुरी हे सगळं कडू कडू काजरा वाटतं सगळं.
दूध तरी टाक. दूध कुठं आहे?
आधी कोरी काढून देऊ.
हे कप काढा, एक एक कप काढा.
माझा कप काढ, कप काढ.
पिऊन पिऊन बघायला त्याला आधी काय करू पियायला पाहिजे ना. काय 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 साखर प्लस मायनस असं
पेटू.
ए संकू बाय बघ, पिऊन बघ बाबा, ए, पिऊन बघा बाबा, गोड आहे का गोड आहे का बघा, कडू गोड काय ते बघा.
शे, मी नाही पीत.
दुसरं आहे ना मोठं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आमच्या पोस्ताचा मेन साहित्य आला आहे, म्हणजे चिकन आणला नाही आहे बघा,
दोन टोकं दिलं एका टोकात नाही. बांबू काहीतरी काय वाटते.
भरपूर आहे, टोप भरून आणला नाही.
ए, क्या? झालं टोप. त्याच्यात ते पाणी भरा आणि मग ह्याच्यात हे धुवून त्याच्यात टाका.
आम्ही येऊन कामा करतो.
डायरेक्ट मशीन भरू शकते टाकी ना.
तर मित्रांनो, हे बघा, ही टाकी भरतायत आता आम्ही लोकांना पाणी प्यायसाठी. डायरेक्ट बावडीचा पाणी लागलेला आहे.
तो उचलला आहे.
निरानी निरानी बाबा काय करते तर.
दोन लाखला धरून टाका आता.
आठ पायल्या आणि अर्धी पायल्या आहे, साडेआठ टोकन.
तर मित्रांनो, हे मगाशी निवडत होते ते तांदूळ घालतायत आता, धुवून बिवून आणलेले आहेत मगाशी आता, आणि आता शिजायसाठी टाकलेले आहेत.
उचला उचला उचला.
जरा पाणी टाक. जरा पाणी टाक. त्यांना पिळून दे. ते अरे ते
तेलात फ्राय करा. करूया त्याला फ्राय. थोडं टाकायचं, ह्याला लावायचं सगळं. हळद पण टाक.
कोण?
नाही नाही,
काय काय काय
अर्धा अर्धा करूया.
गरम मसाला शंभर ग्राम आहे तो थोडा थोडा कर.
अर्धा अर्धा करतो सगळं.
आता त्याला ते पाव पाव ग्राम. काय रे हा, मसाला सांबार आहे. आज काय उपवास आहे?
आणि अजून जरा टाकायचं. सांबार एकदम पातळ होईल. हो, दोघांचीच इथे कोणीतरी दिले आणले असं झालं ते. मी चौकशी केली, हा, मी चौकशी केली, मला कोणीतरी सांगितलं असं असं होतं.
तो जरा कामाक लागलेला आहे. हा.
तुझा तू हे कर. मी
हा
काही असो, मी काय म्हणतो, तुझं नाव खराब करणार नाही, तू
मटन
हो, नाव खराब तुझं झाला, नाव तुझा खराब झाला,
बोटीत बाहेर काढून देतोय. शेवटी विकलं का आणून तू, असं झालं ना.
असं झालं ते.
त्या भोतडी मी तेव्हाच सांगितलं शिवाय देऊ नका. नंतर करून तू जाऊ दे, तुम्ही नको, दुसरी देऊ नको, तुझ्या कुठे धंदेवाला
हे काय
देव जाय तिथे त्याला जमा.
त्याच्यावर झाकणं कुठे आहे रे? ते असं
ते मोठा.
ये तोपर्यंत या सांबाराची फोडणी दे याच्यावर, मग ह्या लावून सुरुवात करते.
चालेल.
मग भात उतरी येत असेल तर वाढतो.
कसं होतं चिकन.
तुम्ही कमी पडता.
कमी पडतं. पॉइंट आहे.
तर मित्रांनो आता जेवण बिवण सगळं तयार झालंय आणि तुम्ही बघू शकता
ए रुंजा,
की देवाचा नैवेद्य लावतायत. थांबा दाखवतो जरे पकड,
ए चला, हे बाकीची भांडी बिंडी धुवून घ्या चला. हे बाकी रिकामी हे करा.
इकडे आमच्याकडे मार, तुमच्या तिकडे मार ना, आम्ही कसं बसलोय ते.
थांबा.
ए रम्या, ए चल ए जरूर.
म्हणजे मी हात जोडून बसतो. शाबास. आम्ही मालकरी मोठे ना.
थांब जरा.
पाठी बघा इकडे.
हा पाठीवर आणि सांबारा पण जरा जरा लाव.
हा नवीन आहे. मी बघू आवाज बघ किती आवाज आहे आणखी आणखी होतं मला आणखी सांग. हा काय पण त्या इकडे कमी झालं हा बस.
हा बस.
ए, त्याच्यात घे, मटण. हा. अरे या रे.
अच्छा.
अरे या, ए मस्त चला. ए तिकडे या.
पण घालून काय काय तो असा करता?
मार्केट चालू मार्केट जसे बाबा इथं गावघर तुझा आपल्या मार्केटची निवेदवाडी करून गेले त्या पद्धती गावाघरात तुझी निवेदवाडी केलेली आहे, हे मान्य करून घे. आणि काय चुकवा गेलं तर माफी कर. आणि इथून ऐकशी करतो ते तुझ्या गावाघरात तू स्वराशी म्हणून आपलं रखवाली म्हण.
तर मित्रांनो आता जेवण बिवण झालं आहे सगळं आणि देवाला पण नैवेद्य देऊन झाला आहे. आणि हे आता घरटी लावत आहेत. घरटी म्हणजे प्रत्येकाच्या कुटुंबाला एक एक अशी पत्रावळी देणार नैवेद्य म्हणून. तर त्याच्यात भात आणि मटण आणि ते सांबारा देतील.
ए दोन दोन चमचे दे.
ओय.
आता खाली बस, खालीच बसतो आता. इथं बस, इथंच बसतो, हवेत बसतो.
ए फोटो काढ. बघ.
दाखवलं वाटत.
आला आला आला.
पालखीला तर दिसलं.
तर मित्रांनो आत्ता आम्ही चाललो आहे घरी आणि पोस्ताचं सगळं काम झालं आहे, म्हणजे पोस्ताचा कार्यक्रम झाला आहे पूर्ण. देवळात सगळे लोक जेवले आहेत. मी जेवलो नाही, मी घरी जातोय जेवायला.
चिकन नाही खाता.
मी घरी जातोय जेवायला. तर हे बघा, हे आहे प्रसादी, म्हणजे सर्व पानं असतात त्याच्यात प्रत्येक कुटुंबाची दिलेली. तर आमच्या घरात आता पाच कुटुंब आहेत, तर पाच कुटुंबाची पानं घेऊन आता आम्ही चाललो आहे घरी. तर चला जाऊया घरी. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.